मी आता उभा आहे अंबरनाथ रेल्वे स्थानकाच्या तिकीट खिडकीवरती. आपण पाहू शकता अंबरनाथ रेल्वे स्थानकाची ही जी तिकीट खिडकी आहे, या तिकीट खिडकीवरती अ, जे अ, प्रवासी आहेत त्यांना तिकीट दिलं जात नाही. त्यांना बोलतात अ, रेल्वे लोकल सेवा बंद आहे आणि ती सुरू होईल त्यानंतर तिकीट सेवा सुरू होईल. आपल्यासोबत आहेत काही प्रवासी, त्यांना विचारूया की काय झालं आता ते तिकीट खिडकीवर गेल्यानंतर. काका, तुम्ही तिकीट खिडकीवर गेला होता आणि काय झालं नेमकं?
नमस्कार. त्यांनी मला सांगितलं का मुंबईमध्ये आंदोलन चालू आहे, त्यामुळे ट्रेन बंद आहे, त्यामुळे किती वेळ लागेल हे सांगू शकत नाही आणि आम्ही तुम्हाला तिकीट देऊ शकत नाही.
बरोबर.
ॲक्च्युअली मी तिकीट नाही, मी पास काढायला आलो.
हं?
पास द्यायला तर काय हरकत नव्हती.
बरोबर आहे, पास पण देत नाहीये तिकीट. अंकल, आप गए थे तिकीट क्या हो?
हाँ, गया था. नहीं है बोले, कुछ लैंड में प्रॉब्लम है, आंदोलन चालू है.
बरोबर आहे. मोटरमन लोकांनी जो बंद केलेला आहे, मुंब्र्यामध्ये काही दिवसांपूर्वी एक अपघात झाला होता मुंब्रा दिव्यामध्ये आणि त्यामध्ये काही दोन मोटरमन जे होते त्यांना सस्पेंड करण्यात आल्यामुळे हे आंदोलन चालू आहे आणि त्यामुळे आता कुठेतरी प्रवाशांना त्रास होताना दिसतोय. मुख्य म्हणजे चाकरमान्यांची घरी जाण्याची वेळ आणि घरी येण्याची वेळ आहे आणि त्यामुळे कुठेतरी अंबरनाथ आणि या भागामध्ये जे लोक मुंबईवरून येतात आणि मुंबई अंबरनाथ भाग एम I D सीतनं जे लोक मुंबईच्या दिशेने जातात त्यांना आता प्रचंड त्रास सहन करावा लागतो. कॅमेरामन नितीन शर्माचा अजित द्वारे, Saam T V, Ambernath.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.